जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नारा परिसरामध्ये आहे आणि नारा परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क यासाठी आंदोलन सुरू आहे. चारशे दिवस पूर्ण व्हायला येत आहेत, आंदोलन सुरूच आहे, परंतु अद्यापही महाराष्ट्र सरकारने या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. आपण बघू शकता, हे आंदोलनासाठी इथे बसलेले हे संपूर्ण अ, माता भगिनी आहेत, उपासक उपासिका आहेत. यांची एकच मागणी आहे की या एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनावं अशी यांची मागणी आहे. आमच्यासोबत माजी नगरसेवक मनोज सांगोडे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आंदोलन तर सुरू आहे, परंतु इथे एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क बनावं असं कुठेही कागदपत्र नाही अशी अफवा सध्या शहरामध्ये सुरू आहे. आपण त्याच संदर्भात जे माजी नगरसेवक आहेत मनोज सांगोडे त्यांच्याकडून जाणून घेऊ. एक संभ्रम निर्माण केला जात आहे की एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनावं असं कुठेही लिखित नाही.
हे बात तर सत्य आहे, परंतु त्या दोन वेळा टेंडर झाले एन आय डीचे, पार्कसाठी आरक्षितच आहे. आठ गावं ॲक्विजिशन मध्ये गेलते उपलवाडी इंडस्ट्रियल एरिया बनवासाठी. कोराडी, महादुला, नारा नारी, खसाळा मसाळा, वांजरी वांजरा, आठ गावं. उपलवाडी इंडस्ट्रियल एरिया तत्कालीन मोरारजी देसाई होते पंतप्रधान, त्याच्या हातानं उद्घाटन झालं. ब्याण्णव मध्ये हे जागा ॲक्वायर झालती. याच्या जमीन जे कास्तकार होते मूळ मालक, त्याच्या जमिनी सरकारनं आपल्या अधीन घेतलं नव्हतं. त्याच्यात मग जे डीपी बनली जेव्हा त्या डीपी मध्ये सरकारी जेवढ्याही जागा त्याला जे जे बनवायचे होतं, ज्या कंपन्या कुठे राहतील, पार्क कुठे राहील, तसेच शाळेसाठी, एम एस सी बीच्या ऑफिससाठी, एस टी स्टँडसाठी, मध्य प्रदेशच्या एस टी स्टँडसाठी, एम एस सी बीच्या जागा ज्या ज्या ठिकाणी पाहिजेत त्या जागेसाठी आरक्षित होत्या. शाळेसाठी, बगीच्यासाठी, सार्वजनिक उपयोगाच्यासाठी या जागा आरक्षित होत्या. त्या आता बी डीपी मध्ये पार्कमध्ये दाखवल्या जात. जे लोक सोसायटी बनवताना प्लॉट घेतलात त्याचे आता बी नियमितीकरणाचे पैसे, म्हणजे नियमितीकरणाचे पत्र दिलेलं आहे ते एन I टीने. तर डीपी जेव्हा चेंज होईल तेव्हा पकडण्यात येईल, पण आता डीपी चेंजच नाही झाली आहे पंचवीस वर्षापासून. हे पार्कचे जे आंदोलन आहे चारशे दिवसापासून सुरूच आहे. एक वेळा मोर्चा गेला विधान भवनावर, दोन दोन खासदार येऊन गेले, आमदार येऊन गेले, नितीन राऊतनं बी सभागृहात उचललं नव्हतं हे प्रकरण. तर जेव्हा पार्क साठी आरक्षित नाही असतात ते लोक सभागृहात बोलले असते काय? विकास ठाकरे येऊन गेले. जे मूळ जमीन मालक आहेत त्याच्या कब्जात असेल ना जमीन, पण हे पार्क मध्ये आरक्षित आहे. आणि पार्क सोळासाठी याला टीडीआर देवाला तयार होती ना एन I T, आणि त्या एन I T ना पाच करोड रुपये जमा केलतात जिल्हा कलेक्टर ऑफिस मध्ये. तर येथे आंदोलन करणारे जे लोक आहेत ते पार्कसाठीच बसले आहेत. कोणाच्या जमिनी गेल्या असतील तर त्याला मुआवजा भेटला पाहिजे, आम्ही बी याच मताचे आहोत. कोणाचे घरं असतील तर त्याला नवीन घरं बांधून दिल्या पाहिजे, असा बी मताचे आहोत. पण ते होईन काही? राज्य सरकारच्या मुख्यमंत्री जे आहेत ते आपल्या मनावर घेतील, सामाजिक न्याय विभागाकडून पैसे दिलून देतील तेव्हा होईल, किंवा हायकोर्ट म्हणून दिशानिर्देश देईन. जे शहरभरासाठी जेवढे पार्क आहेत तेथे ज्यांना बांधकाम केलं ते पार्क जसे तसे ठेवण्यात यावे म्हणून दिशानिर्देश आहेत हायकोर्टाचे. त्याच्यापैकी एक आहे हा. तर ज्या वसाहती निर्माण झालेल्या आहेत, ज्यांना ह्या जमिनी घेतल्या आहेत त्यांना एन I टीले नियमितीकरण करण्यात यावे म्हणून त्यांनी पत्र दिलं आहे. पण आतापर्यंत पार्कमध्ये असल्या कारणाने त्याचे पार्क जसे आहेत तसेच ठेवण्यात आले, कोणते नियमितीकरण करण्यात आले. सर्वात मोठा उदाहरण तर एन I टीचे आहे. आणि तसाच प्रकार कुठे गेला आहे हायकोर्टामध्ये लिटिगेशनात दोन दोन लोकांनी टाकलाय. नितीन आपला माजी नगरसेवक वेद आर्य त्याने टाकलाय, दुसरे इंटरनेट विनर चंदू पाटील आहेत, त्याच बेसवर चालू आहे. नावाचा जो आहे प्रकार, जो आंदोलन सुरू पासून चालू होता तोच नाव आहे. कोणा नाव दिला? जनतेनेच दिला. नाव तेव्हाच दिले जाते ज्या पार्कले आंदोलन होते किंवा त्याच्या लोकांना ज्या गोष्टीसाठी पार्क आहे त्या पार्कसाठी दिल्या पाहिजे. नाही तर तुम्ही पहा एन I टीच्या फुटबॉल ग्राउंड त्याच्या लिटिगेशन हायकोर्टात.
नाही, तुम्ही तुमच्याजवळ कागदपत्र सर्व आहे, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क,
माझ्या जवळ बिलकुल उल्लेख नाही आहे, बिलकुल नाही उल्लेख त्याच्यात. जनतेनं दिलेलं नाव आहे ते.
अच्छा, जनतेतर्फे नाव,
हा, जनतेनं दिलेलं नाव आहे. जो आंदोलन सुरुवातीपासून झालता हे ती सुरीच्या नावानं आहे जमीन, चौधरीच्या नावानं आहे जमीन, एन कुमारच्या नावानं जमीन आहे.
त्याचा मूळ मालक कोण आहे?
म्हणजे एकशे तीस एकर ज्याच्या ज्याच्या सर्वात जास्त जमीन सुरीच्या नावानं. आणि आता तुम्हाला सांगतो सात तारखेला ती योगी अरविंद नाथ जे आहे, आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री, ते येणार आहेत. जेव्हा त्याला परवानगी भेटली आहे काम येथे पेंडाल टाकायले, तर हे पेंडाल तर आहेच ना सरकारच्या हिशोबानं.
म्हणजे योगी आदित्यनाथ हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, ते आंदोलन स्थळाला भेट देणार आहेत का?
ते त्याची चौकशी करावं लागेल तेव्हा माहिती सांगेल.
नाही, तुम्ही म्हणाले ना आता.
अरे ते याच्यात ह्याच ह्याच पेंट इकडे येऊन राहिले ना जमिनीवर, ते ती त्याच्या आदर सत्कार आहे ना.
सुरीच्या जमिनीवरच येऊन राहिले ना, त्याच्या बागायता टेंडर बी निघलाय.
किती तारखेला येऊन राहिले?
सात तारखेला, सात डिसेंबरला.
सात म्हणजे कोणती? सात डिसेंबरला.
हा, आतापासून पेंडाल बनणं चालू होऊन जाईल, मटेरियल जाणं चालू झाला, तुम्ही जाऊन पाहू शकता तिथे.
फक्त हा जो वाद आहे, आता एकशे तीस एकर जागा ही एन I टीने किंवा शासनाने हस्तांतरित करायला हवे, बरोबर आहे की नाही? ज्या मागणीसाठी तुम्ही गेल्या चारशे दिवसापासून आंदोलन करत आहात, मग सरकार जागा का होत नाही?
कसं आहे, एन I T न बी सुमोटो टाकला ना हायकोर्टात, सर्व कागदात आपल्या जवळ त्याने दिलेलं पत्र आहे, ते दाखवू शकतो तुम्हाला. हवे थोडी बोलून राहिलो, कोणी गुमराह करत असेल तो त्याच्या लुकआउट आहे. आम्ही कोणत्या जनतेचे घर नाही तोडायला लावलो, आम्ही कोणत्या कास्तकाराची जमीन छिनायला नाही लावलो. त्याच्या जो मोबदला आहे तर जे सरकार रेडी रेकनर नुसार देईन तो तर देईनच द्यायले. आम्ही तुम्हाला सांगतो लोणारे साहेब, हे जनतेनं दिलेलं आहे. जो आंदोलन सुरुवातला चालू झालं त्याच आंदोलनाला पकडून सणाने आंदोलन सुरू आहे. तुम्ही पाहिलं असाल, तुम्ही प्रेस मध्ये यायच्या आधीपासून हे आंदोलन चालू आहे. इंदोरा चौकातून मोर्चे जात होते, वेद पार्क प्रकाचार्य जो आहे तो बाकी लोकांना जमा करून त्याने नेत होता आंदोलन स्थळी. त्याच्या पहिले बी आंदोलन केलं, पण त्याच्या त्यांना लिटिगेशन टाकलं तेव्हापासून तर इकडे येणं पण झालं. त्याच्या लिटिगेशन टाकला याच्या मतलब आंदोलन करता येत नाही असं कुठे लिहिलं आहे? हे तर संविधानाच्या कलम एकोणीस नुसार व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्या हिशोबानं तर कारवाई करतीनच. जेव्हा येथून हायकोर्टाचे दिशानिर्देश लागतील तर आम्ही सुप्रीम कोर्टात पण जाणारच आहोत, याच्यात काही शंका नाही. आंदोलन करणं हा आपला अधिकार आहे.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेला कुळे यांना सुद्धा शिष्टमंडळ भेटलेलं होतं. त्यांनी सुद्धा म्हणाले होते की ते एकशे तीस एकर जागा सोडून मी तुम्हाला दुसऱ्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनवून देतो असं ते म्हणालेले होते. सगळ्या हे जे आहेत उपासक उपासिका सर्व होते आणि त्यामध्ये मी सुद्धा एक होतो.
तेव्हा मी करून देतो असे बोलले होते खरे याच्या आंदोलन करते वाले, ठीक आहे. चौदा एप्रिलला येथे येऊन गेले होते ते. जेव्हा तिथे निवेदन केले देवाले गेले तेव्हा मग त्याला माहिती झाली असेल कोणाची जमीन होय, काय होय, कायच्यासाठी आरक्षित आहे. तर त्याच्यानंतर मग ते बोलायला लागले असे. तर ते सेंट्रल जेल बी तर इकडे आणून राहिले ना.
आता तुमची म्हणजे आता एकशे तीस एकर जागेचा हा वाद जो आहे हा न्याय प्रविष्टीत आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होत आहे.
बिलकुल.
म्हणजे आंबेडकरी जनतेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होत आहे आणि आंदोलनकर्त्यांच्या संदर्भात सुद्धा वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहे. मग कसं
मी काय म्हणतो ऐकून घ्या, जे समजदार लोक आहेत, ज्याले जमिनीच्या विषयी माहिती आहे का जमीन कोणाच्या मालकीची आहे, काय आहे, तिचं परिवर्तन कसं होते, डीपी प्लान कसा बनते, खरोखर आरक्षण सुटते काय, हे ज्या लोकांना मालूम असेल ते कधीच अफवावर विश्वास ठेवू शकत नाही, हे लक्षात ठेवूया. आणि ज्या लोकांना समजे नाही ते भावनाच्या आहारी जातील. अरे ते तिथं सब गुमरावाला काम आहे आणि तिथे काऊन जाऊन, पण कामी झालं नाही, लोक येऊनच राहिले आणि आंदोलनामध्ये भेट देतात आणि आपलं समर्थन जाहीर करतात. तुम्ही पाहिले असाल आता दोन दिवसाच्या पहिले अं, महाराष्ट्राचे अध्यक्ष बीएसपीचे सुनील डोंगरे साहेब आले होते. त्यांना सरळ म्हणला पाच लाखाच्या मोर्चा आम्ही काढणार आहोत आणि आमच्या पुरा आंदोलनाले तन मन धनाले सपोर्ट आहे माणूस येऊन बोलून गेले. ते तज्ञाच्या आत करे कसं आहे, येथे विकास ठाकरे येऊन गेले, नितीन राऊत बी सभागृहात बोलले, बावनकुळे बी येऊन गेले. आता यायला जसं वाटते तसं करतात. आम्हा आमच्या पुरा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि न्यायव्यवस्था जो दिशानिर्देश देईल ते आम्हाला मंजूर राहील. पण आम्ही सुप्रीम कोर्टात बी जावाची तयारी आमची पुऱ्या संघटनेची आहे, आंदोलन करण्याची आहे.
सुप्रीम कोर्टात सुद्धा जाऊ जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर, असे माजी नगरसेवक मनोज सांगोडे यांनी सांगितलेले आहे. नाव सांगा.
विजया पाटील माझं नाव आहे.
आता जे म्हणजे संभ्रम जो समाज माध्यमामध्ये पसरलेला आहे की आंदोलन हे चुकीच्या मार्गाने केलं जात आहे, तुमचं काय मत आहे यावर?
त्या चुकीच्या मार्गाने नाही आहे आंदोलन. आंदोलन एकदम सरळ मार्गाने चाललेलं आहे. कारण तो डीपी प्लॅन मध्ये जो आपला एकोणीसशे शहाण्णवला प्लॅन बनला त्याच्यामध्ये जी आरक्षित जमीन होती आपली एकशे तीस एकर पार्कसाठी ठेवलेली, त्याच्यानुसार आपण चाललेलो आहोत समोर. त्याच्यासाठी वीस कोटी रुपये सँक्शनही झाले होते आणि दोन हजार तीन ला पाच कोटी रुपये आलेही होते. आता इतिहास खरा आहे ना, त्याचे पेपर सगळे आपल्याकडे आहेत. चौदाशे पेपर आहेत आपल्याकडे, चौदाशे, बरोबर, चौदाशे पेपर.
म्हणजे हे आंदोलन सत्य आहे.
सत्य आहे हे आंदोलन, हे काय दुसऱ्याची जागा नाही. तेव्हा त्यांना एनओसी नाही मागितली का त्या लोकांनी, एनआयटीने, की ही जागा कोणाची होती, तुम्ही का का म्हणजे घेताना कोणी घेताय? हा प्रश्न आहे ना आपलाही, की त्यांनी जेव्हा जमीन विकली त्यांना कोणतेच पेपर नाही मागितले. त्याचा पूर्ण विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर, ते सगळे पेपर्स आपल्याकडे.
तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क अशा नावाने कागदपत्र नाही, पण इथे पार्क बनावा या नावाने कागदपत्र आहेत असे हे संपूर्ण आंदोलनकर्ते सांगत आहेत आणि न्याय व्यवस्थेवर आम्हाला विश्वास आहे असेही ते म्हणाले आहेत.
पार्क बनलाच पाहिजे. पार्कमध्ये हा एकशे तीस एकरमध्ये पार्क बनला तर एज्युकेशन हब बी तयार झाला पाहिजे या मताच्या. जसं बार्टी सारखी संस्था आल्या पाहिजे, त्याच्यानंतर महाज्योती संस्था आल्या पाहिजे, इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स सारखी संस्था आल्या पाहिजे, विभागीय समाज कल्याण अधिकाऱ्याचं जे सामाजिक न्याय भवन आहे त्याच्यासारखं ऑफिस येथे आल्या पाहिजे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही. येथे लायब्ररी बनल्या पाहिजे, एखादी दवाखाना बी बनल्या पाहिजे. एकशे तीस एकर म्हणजे खूप मोठी जागा आहे आणि हे बाबासाहेबाचे नाव असल्या कारणानं बाकी लोकांना असं वाटत असेल की हे श्री बाबासाहेबाची लोक मानणारे जे आहेत त्याच्याच कामी नाही. मी तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून म्हणतो सगळ्या जनतेला की या सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी उपयोगात येणार हे जागा राहणार आहे, जेणेकरून तुमचे लेकरं बाळं शिकतील, त्याला माहिती होईल, मोठ्या लायब्ररी बनवायच्या विचारात आहे. तर हे सर्व सरकार सोचेन ना, नावाची जरी लढाई असेल, हे जे भ्रम फैलवणार आहेत याच्यापासून तर आपण सावधान झालो पाहिजे. ते काय आहे, त्याला जे वाटते त्याच्या हिशोबाने ते काम करून राहिले. पण जे आम्ही तर न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे ना, आम्ही कोणाच्या जमिनी मारायच्या मागं नाही लागलो आणि कोणाचे घरं बर्बाद करायसाठी नाही लागलो. इथे कोणत्याच व्यक्तीनं नाही म्हणलं नसेल की याच्या घर गेलं पाहिजे आणि त्याच्या घर गेलं पाहिजे, असं आहे.
न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. जर हायकोर्टामध्ये न्याय मिळाला नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, असे या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क व्हावं यासाठी जे गेल्या चारशे दिवसापासून आंदोलन करत आहेत त्या आंदोलनकर्त्यांनी म्हणालेले आहेत की वाटेल ते करू, जर हायकोर्टातून न्याय मिळाला नाही तर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ, पण कुणाची जागा आम्ही मारणार नाही, अनधिकृत काम आम्ही करणार नाही, असे हे संपूर्ण आंदोलनकर्त्यांनी आमच्या या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे.